MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आर एस गायकवाड यांना समाजसेवा पुरस्काराने सन्मानित. अणदूर. सामाजिक पत्रकारिता व दलित चळवळीत गेली अनेक दशकापासून सक्रिय असलेले ज्येष्ठ समाजसेवक, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव, संकल्प बांधकाम कामगार संघटना जिल्हाध्यक्ष, MAHARASHTRA POLICE TIMES Dhangar Shakti न्यूजचे सहसंपादक माननीय आर एस गायकवाड यांना त्यांच्या उल्लेखनीय कामाची दखल घेऊन जिल्हा जळगाव येथील श्रावस्ती ग्राफिक्सतर्फे दिला जाणारा समाजसेवक हा सामाजिक बांधिलकीचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीत गेल्या अनेक दशकापासून ते कार्यरत आहेत. दलित पॅन्थर चळवळीपासून ते आजपर्यंत आंबेडकरी चळवळीतील एक विद्रोही स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून ते संपूर्ण जिल्हाभर परिचित आहेत. अनेक आंदोलन मोर्चे काढून ते सामाजिक प्रश्नांना वाचा फोडले आहे. एक क्रियाशील स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून ते समाजाची सेवाही बजावत असतात. आजपर्यंत त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी जळगाव जिल्ह्यातील श्रावस्ती ग्राफिक्स यांनी त्यांच्या कामाची दखल घेऊन आर एस गायकवाड यांना समाजसेवक हा मानाचा पुरस्कार दिला आहे. त्याबद्दल MAHARASHTRA POLICE TIMESचे मुख्य संपादक उमेश काळेसाहेब, वंचित बहुजन आघाडीचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आदरणीय डॉक्टर नितीन ढेपे साहेब, सोलापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे माजी अध्यक्ष श्रीशैल गायकवाड साहेब, वंचित बहुजन आघाडी धाराशिव जिल्हा टीम, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष अंकुश लोखंडे मेजर साहेब, परिवर्तन सामाजिक संस्था सर्वेसर्वा मारुती बनसोडे, ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे साहेब, तसेच ज्येष्ठ पत्रकार मित्र राजा स्वामी, पत्रकार मिलिंद गायकवाड, पॅन्थर जिल्हाध्यक्ष उस्मानाबाद, पत्रकार लक्ष्मण दुपारगुडे, पत्रकार राहुल कांबळे RK, पत्रकार बिभीषण मिटकरी, DR Gaikwad, Subhash Chimne, Maruti Mendhapure, Rajaram Chandan Shive, संकल्प बांधकाम कामगार संघटना तुळजापूर तालुका अध्यक्ष यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांचे फोन करून व प्रत्यक्ष भेटून अभिनंदन केले आहे. समाजसेवक हा पुरस्कार योग्य माणसाला मिळाल्याचे अनेकांनी समाधान व्यक्त केले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.